आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या आदेशानुसार जिल्ह्यात अवैध शस्त्रे आणि हत्यारे बाळगणाऱ्या व्यक्तींविरुद्ध कठोर कारवाई सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने 16 मे 2025 रोजी श्रीगोंदा येथे एका व्यक्तीला गावठी पिस्तूल आणि जिवंत काडतुसांसह अटक केली आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना गुप्त माहिती मिळाली होती की चंद्रशेखर मखरे, राहणार श्रीगोंदा व्यक्ती गावठी कट्टा विक्री करण्यासाठी श्रीगोंदा ते पारगाव फाटा मार्गावरील हॉटेल विजय येथे येणार आहे. या माहितीच्या आधारावर पोलीस निरीक्षक आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखा आणि तपास पथकातील पोलीस अंमलदार दत्तात्रय हिंगडे, भाऊसाहेब काळे, अमोल कोतकर, बाळासाहेब खेडकर, मेघराज कोल्हे व अरुण मोरे यांचे विशेष पथक तयार केले. पथकाने तातडीने घटनास्थळी जाऊन सापळा रचला. कारवाई दरम्यान पोलिसांनी हॉटेल विजय परिसरात संशयित चंद्रशेखर जयवंत मखरे याला ताब्यात घेतले. पंचांसमक्ष त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याजवळून 40,000 रुपये किमतीचे एक गावठी पिस्तूल आणि 2,000 रुपये किमतीची दोन जिवंत काडतुसे असा एकूण 42,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपी चंद्रशेखर मखरे हा विनापरवाना गावठी पिस्तूल आणि जिवंत काडतुसे विक्री करण्याच्या उद्देशाने बाळगताना मिळून आला. त्याच्याविरुद्ध श्रीगोंदा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्ह्याचा पुढील तपास श्रीगोंदा पोलीस स्टेशन करीत आहे. ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी कर्जत उपविभाग विवेकानंद वाखारे यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस अधिकारी व अंमलदारांनी केली आहे.